म्हणजे तिथं सुशोभीकरण करून मोठ्या प्रमाणात एक चांगला आंबेडकर पुतळा आम्हाला तिथं उभा करायचा आहे. ती ह्या आम्हाला तो एक मानस आमचा आहे. त्यानंतर वडगावमध्ये जो DP plan आहे तो जो आता स्थगित आहे, त्याच्यात ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे, ज्यांचं ते अद्ययावत करून लोकांच्या नुकसानीतनं त्यातनं आम्हाला त्यातनं बाहेर काढायचं. ते निश्चित त्याला मुख्यमंत्र्यांनी स्टे दिले, त्यामुळं DP मधनं पण आम्ही वडगावचे लोक निश्चित चांगल्या पद्धतीने बाहेर पडू.
दादा, राजकारण म्हणलं की आरोप होतात, प्रत्यारोप होतात, पण विरोधक आहेत ते सातत्याने एकच आरोप करतात की 2016 पासून 21 पर्यंत वडगावमध्ये काहीच विकास झालेला नाही आहे.
नाही, ते जनतेला माहीती आहे. जनतेनं बघितलेला आहे 2016 ते 21चा जो 3 वर्षाचा पिरियड आहे, त्या पिरियडमध्ये आम्ही निश्चित चांगल्या पद्धतीचा विकास केलेला आहे. जे गावामध्ये भाजी मंडईच्या तिथं एक चांगलं शॉपिंग सेंटर उभारलेलं आहे. परत आम्ही ह्या ज्या पाणीपुरवठे स्कीम असतील, रस्ते असतील, गार्डन असतील, अश्वारूढ पुतळा असेल, कामं केली नाहीत असं नाही. प्रचंड चांगल्या पद्धतीची कमीत कमी 40-50 कोटीची कामं आम्ही वडगावमध्ये आणलेली आहेत आणि केलेली आहेत.